मोहित आपला सन्मान स्वीकारा. घ्या.
काय घ्या
बुके आणि
घ्या छोटू बापू एक दोन मिनिटं. वायर आली आहे, स्क्रीन बंद झाली आहे, तोपर्यंत गाड्या लावून घ्या.
मोरे सरकार पहिला आधी क्वार्टर सुटणार मग फायनल ना.
नाही, पहिल्यांदा क्वार्टर नाही, पहिल्यांदा मेगा फायनल, त्यानंतर क्वार्टर फायनल आणि त्यानंतर फायनल. आता लक्षात घ्या, मेगा फायनल साठी एकूण आठ गाड्या पात्र ठरल्या होत्या, त्यातल्या फक्त दोनच गाड्या खाली गेले. त्यामुळे राहिलेले बैलगाडी मालक आता आपण बक्षिसाचा या ठिकाणी विचार सोडून द्यायचा आहे, कारण मैदानाचं आयोजन नियोजन केलं होतं. आजच्या या मैदानात एकूण अठ्ठेचाळीस जण गुलालाचे मानकरी ठरणार होते, परंतु बघा बैलगाडी मालक असं करतात, म्हणणार कुठं तीन हजारासाठी पण बापू स्वतः पैशाचा विचार करायला लागला. झालंय का चालू? बापू अर्धा मिनिट,
चिंचाळे केसरी चिंचाळे केसरी दोन हजार पंचवीस.
बापू अर्धा मिनिट, अर्धा मिनिट.
मोरे सरकार उर्मिलाताईंची मातोश्री स्टेजवरती बक्षीस घेऊन आली.
हा
त्या माऊलीला सुद्धा आनंद गगनात मावेना. आपल्या लेखीनं मिळवलं काय? अनेक सेठ गायकवाड यांच्या साथीनं गोमातेचं संवर्धन या मातीमध्ये झालं पाहिजे, तो खेळ वरती चालला पाहिजे.
हा बापू सोडा. दोन गाड्या बघा मेगा फायनल साठी, आणि मेगा फायनलचा एक आणि दोन नंबरचा कोण पटकवतोय? सुटला मेगा फायनल या मैदानातला सुटला आणि दोन गाड्यामध्ये लढत आहे. त्यामध्ये इकडे पाच नंबर तासावरती गाडी होते बाळावरसना सागरचे दादा ऋषिकेश भैया कदम रेणावीकरांची गाडी आणि पड्याल गाडी पळते पडवळवाडीकरांची गाडी. दोन गाड्या आहे मेगा फायनल या मैदानातला. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. वळवा बाबू, क्वार्टर फायनल वळवा. तर ड्रायव्हरचं वळवा, क्वार्टर फायनल वळवा. ए पड्याला गाड्या सोडा गेली बाहेर नाही आहो. मेगा फायनलचा निकाल, मेगा फायनलचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्री बाळा प्रसन्न सागरचे जाधव ऋषिकेश भैया कदम प्रियनावी या गाडीचा एक नंबर मान पटकवला या गाडीनं. आणि तास क्रमांक सात वर रवलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न भैरव प्रसन्न चिरंजीव शुभम भगवान भाट स्वर्गीय यक्का ग्रुप पडवळवाडी या गाडीचा दोन नंबर आला. दोन्ही विजेता मालकांचं, दोन्ही चालकांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी मेगा फायनलची प्रथम क्रमांकाची मानकरी झाली.
Indapur Times.
उजवीला पाहला गुंडा पाटील खानापूर यांचा रोहित आणि डावीला पाहला विकास पाटील वाळूज, सागर शेठ जाधव, ऋषिकेश भैया कदम रेणावीकरांचा हेडमास्टर संभा. संभा आणि रोहित आजच्या या मैदानातील मेगा फायनलचे प्रथम क्रमांकाचे मानकरी आणि द्वितीय क्रमांकाचे मानकरी आहेत पडवळवाडीकर. आपली नावं द्या.
मनोज चव्हाण रेणावी यांच्याकडनं शरदसाठी शंभर रुपयाचं बक्षीस आले. शरद आपलं बक्षीस घेऊन जा.
क्वार्टर फायनल या मैदानाला लावून घ्या. एक वाटी श्री खंडवसना कार्तिके अजय जाधव कोलेडॉन बूथ, दोन वाटी जय जीवनदानी आई प्रसन्न प्राचीन संजय शेठ खरात पिंपळा भिवंडी अण्णा पवार राख यांच्या घरचा सात छब्या डॉन आणि बुलॉन, तीन वाटी गोठिया माने बाबू सेठ आंबेकर वडकी पुणे मल्हार आणि पुष्पा, चार वाटी आरडी ग्रुप लेंगरेकर, पाच वाटी सिद्धनाथ प्रसन्न सहभागी उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड मधुरा फार्म चिंचाळे साई आणि राजा, सहा वाटी ओम साईराम स्वर्गीय मंडल शेठ भडके दादा सरकार बीगर पनवेल सदाशिवगड पक्षा आणि अर्जुन, सातवंती गणेश कृपा वराळादेवी प्रसन्न स्वर्गीय परशुराम रामचंद्र पाटील निर्णय शरदचंद्र चौधरी नगरसेवक धर्मराजा ग्रुप ताराळी भिवंडी कार्तिकराजे अक्षय घोरपडे कोरेगाव यांचा भवानी आणि शंभू आणि तास क्रमांक आठ वरती ॲडव्होकेट गणेश दादा पाला यांचा लाडका
करू नको. सगळ्याची वाट लागेल. तुझा टिंगल करायला सगळ्याची वाट लागेल.
सुटला या मैदानातला क्वार्टर फायनलचा फेरा सुटला. क्वार्टर फायनल मध्ये दोन पळताय आणि सात गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. क्वार्टर फायनलचा एक नंबरचा मार्ग. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे तीन गाड्यामध्ये. शेवटच्या क्षणी बाजी कोण मारतोय? पर्याल भवानी आणि आड्याल राजा. अतिशय सुंदर अशी दोघात लढत झाली. आड्याल होता ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारोट्याचा आणि पर्याल होता सोन्या ड्रायव्हर अभयच्या वाडीचा. दोघात लढत झाली. कॅमेराचा आधार घेऊन या ठिकाणी क्वार्टर फायनलचा निकाल घोषित केला जाईल. वळवा तत्पूर्वी फायनलचे बैलगाडी मालक गाड्या वळवा.
या ठिकाणी चिक्या आणि सर्जा, खोतकरांचा सर्जा आणि कानूनकरांचा चिक्या, डिलाइट जर्नी
मुरला
माऊली, आपल्या लेकीनं घेतलेला एक्कावन्न लाख रुपये किमतीचा राजा आता पळाला आणि तो क्वार्टर फायनल साठी फायनल साठी पात्र झाला.
सातारा आणि ब्लॅक इन कॅम्पेट सातारा यांच्याकडून या ठिकाणी पाटील ड्रायव्हर ऑनलाईन दोनशे पन्नास आणि बबलू चाचा ऑनलाईन दोनशे पन्नास.
अर्जुन फायनल साठी पात्र झाला. आता अर्जुन पळताना पाहायला दिसेल. आता राजा पळाला, ज्या राजानं खरेदी केल्याच्या दुसऱ्या दिवशी तुमच्या लेकीला महाराष्ट्र केसरीचा किताब दिला, तो राजा खऱ्या अर्थानं आज मैदानामध्ये पळाला.
या फायनल लावून घ्या आणि गाडी मालक चालक जे गाड्या सोडून येत आहेत त्यांनी बाहेरून या.
फायनल लावून घेतला जातो. एक वरती आहे एक सेना स्वर्गीय रामदास शेठ पाटील कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील चौका ग्रुप कोचगाव अंबरनाथ यांचा भंगा आणि राधे एंटरप्राइजेस दीपक शेठ पाटील चिल्ले ध्रुव काना पाटील यांचा मेहरबान. दोन वरती आहे एक सेना अरुण पाटील नाना प्रधान जगदीश कोळी एकनाथ पाटील घोट पनवेलकरांचा सर्जा आणि अजित जगताप अमरशेठ जगताप आदित्य डेव्हलपर चारोलकरांचा अजिंक्य.
असं एकच फेरा राहिलाय, लांब जरा.
तीन मध्ये सेवागिरी प्रसन्न कुमारी आर्या सुजित जगदाय पुसेगाव देवांश समीर पाटील कुपणे आणि पी यू आशिष पाटील तोंडरे पनवेल यांचा बाजूला त्याच्याबरोबर आरव सचिन माळवी झरे, त्याचबरोबर अभिषेक जितेकर दापोली पारगाव यांचा खात्या.
तुम्ही प्रॉपर इथला आहे ना? तुम्ही प्रॉपर इथलंच आहे ना? कुठला आहे? बेंगेवाडी. आम्ही तीनशे किलोमीटरवर आलो. किती?
चार वरती हनुमान आयु समरमाळी भोपळ संदीपाई माळी भोपळ तेजस पाटील खोमणे कोराळकरांचा हरण्या आणि त्याच्याबरोबर अनुजा नितीनाबा सेवाळे हडपसर, त्याचबरोबर रिया प्रदीप गीते कात्रपगाव बदलापूर यांचा पाखऱ्या. तास क्रमांक पाच वरती नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे माळशिरस, एस के पाटील वाणेवाडी, आकाश काका भारत वलकुंदे निमगाव आणि मयूर शाबा वावरे यांचा या ठिकाणी शाही आणि त्याच्याबरोबर ज्युनियर बलमा. तास क्रमांक सहा वरती श्री सिद्धनाथ प्रसन्न सभापती उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे यांचा हिंद केसरी अर्जुन आणि त्याच्याबरोबर शिंगा. तास क्रमांक सात वरती गुरुदत्त प्रसन्न प्रिशा शहाजी दबडे पाटील कलेडोनकरांचा पिस्टल सेट आणि त्याच्याबरोबर तनिष्का सागरराजे घाडगे मुरू आबा खिलारी यांचा या ठिकाणी सैतान. आणि आठवरती जहान माणसाला पहलवान दत्ता मोठे हिंद केसरी पहलवान निलेश दादा काळे यांचा जलवा आणि नंदेश्वरकरांचा आदर सिंग पुष्पराज पुष्पराज आणि जलवा. तास क्रमांक आठ वर.
हा, आता समोर उभं राहिले पण आपण सुद्धा मागं चला, कारण निकाल आपल्याला कॅमेराचाच आधार घ्यायला लागणार आहे. त्यामुळे आता पुढे कोणी चला, मागं चला,
ते कॅमेराच्या पुढच्या जरा ते बाजूला करा.
चला सगळे मागं घ्या, कारण कॅमेराचा आपण निकाल द्यायला लागणार आहे. त्यामुळे मध्ये कुणी पुन्हा फक्त प्रेक्षक मागं सरायचा प्रयत्न करा.
तिथं दिसत नाही जरा ती मागं काय रे समोरचे हे हसूडवाले ते शेवटच्या तासातले.
बापू घ्या, बापू गाडी
डीजे अजिबात चालू करायचं नाही बरं का. जोपर्यंत इकडून सांगत नाही तोपर्यंत काय करायचं नाही. कुणी जरी सांगितलं तर आता फायनल सुटेपर्यंत काही वाजवायचं नाही तर मध्येच वाजवशील.
पहिलं वर येऊ द्या आणि मग काय वाजवायचे ते वाजवा. वळवा फायनलचे बैलगाडी मालक गाड्या वळवा.
चिंचाळे केसरी दोन हजार पंचवीस सौभाग्यवती उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड शिवस्वराज्य प्रतिष्ठान चिंचाळे आयोजित भव्य दिव्य असं चिंचाळे केसरी ओपनचं मैदान आणि या मैदानातील फायनल सुटण्यासाठी सज्ज झाला.
सगळ्यांच्या नजरा लागल्या. एक महिला या खेळात आली आणि अनेक लोक वाटली खेळात प्रत्येक ठिकाणी जाता मैदान कधीतरी घ्या, आणि त्या सत्यास उतरवलं आणि उर्मिलाताईंनी आणि त्यांना साथ घातली चिंचाळेकर ग्रामस्थांनी, बक्षीस त्यांनी. त्या सर्वांचा मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. यल्लमा देवीच्या यात्रेच्या निमित्तानं सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न होतं आणि या मैदानातील फायनल सुटतो.
या ठिकाणी विकास सेठ पाटील वाळू यांच्याकडनं मेगा फायनलला सुंदर अशी गाडी एक नंबरची मानकरी झाली, रोहित आणि संभा. त्याबद्दल या ठिकाणी विकास सेठ पाटील वाळू, सागर सेठ जाधव, ऋषिकेश भैया कदम रेणावी यांच्याकडून या ठिकाणी लिंगात आपल्याला ऑनलाईन पाचशे रुपयाचा इनाम आहे.
वळा फायनलचा फेरावळा कोण होणार? एक नंबरचा मानकरी. इकडे एक नंबर तासावरती गाड्या आहे बुंगा आणि मेहरबान. दोन नंबर वरती गाड्या आहे चिक्या आणि सर्जा. तीन नंबर वरती गाड्या आहे घाटे आणि बाजीराव. चार नंबर वरती गाड्या आहे पाखरे आणि हरण्या. पाच नंबर वरती गाड्या आहे साई आणि ज्युनियर बर्मा. सहा नंबर वरती गाड्या आहे शिंगम आणि अर्जुन. सात नंबर वरती गाड्या आहे सैतान आणि पिस्टन. आणि आठ नंबर तासावरती गाड्या आहे जलवा आणि आदा किंग पुष्पराज. असा या मैदानातला फायनल सुटण्यासाठी सज्ज. ए पड्यांचं प्रेक्षक जरा मागं बसलेले, बॅरिगेटच्या आत बसलेले.
बर का, पडेल्या कडेला आदत बारकेलाय
नंदेश्वरकरांचं. हो एक नंबर तासातले हे या ठिकाणी जर्किंगचे लोक बसले.
आदरणीय मीनाक्षीताई जाधव त्या आपल्या उर्मिलाताईंना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आल्यात.
त्या गाड्या लावून घ्या.
मी विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करायचा.
एक नंबर तासावले प्रेक्षक आपण माग सरवून घ्यायचंय. अहो सरांना पाठीमाग
बाबीर यात्रेनिमित्त आदरणीय श्री दत्तामामा भरणे, कृषी मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री वाशिम जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य आणि दिव्य कृषी मंत्री केसरी प्रथम क्रमांक एक्क्याण्णव हजार एकशे अकरा, प्रति एकसष्ट हजार एकशे अकरा, प्रति एक्केचाळीस हजार एकशे अकरा, चतुर्थ एकतीस हजार एकशे अकरा, पंचम एकवीस हजार एकशे अकरा, सहावा अकरा हजार एकशे अकरा आणि सातवा क्रमांक सात हजार एकशे अकरा. त्याचबरोबर मानाजी क्वार्टर फायनल साठी प्रत्येकी दोन हजार दिनांक शुक्रवार सव्वीस सप्टेंबर भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानाचे ठिकाण आहे लोणी निमगाव केतकी रोड, व्हॅली जुनी फाटी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. याही सुवर्ण संधीचा लाभ घ्या.
आतापर्यंत सहकार्य केलंय, फक्त शेवटचा फायनलचा फेरा आहे, सहकार्याची अपेक्षा आहे.
जिथं उभा आहे तिथंच उभा राहा, गाड्या सुटल्यावर पुढे कुणी येऊ नका आणि कॅमेऱ्याच्या पुढे तर अजिबात कुणी येऊ नका.
या ठिकाणी थांबा.
या ठिकाणी चिक्या आणि सर्जा ही गाडी फायनलला पास झाली, त्याबद्दल डिलाइट जर्नी सातारा आणि ब्लॅक तीन कॅफे सातारा यांच्याकडून अटील ड्रायव्हर तामकारा यांना दोनशे पन्नास आणि बबलू चाचा आपल्याला ऑनलाईन दोनशे पन्नास. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
मगाशी सुंदर गाडी पळाली, रोहित आणि संभाची गाडी. एक नंबर तासावी आला.
बाहेर बसलेले चला, स्वतः माणिक शेठ मैदानात आले आणि सगळ्यांना बाहेर काढतायत. माझी विनंती आहे, चला.
या ठिकाणी सुंदर असं मैदानाचं आयोजन आणि नियोजन केलं. त्यातल्या त्यात या ठिकाणी ड्रायव्हरांचा विचार केला आणि ड्रायव्हरांचा अपघाती विमा काढण्याचे या ठिकाणी सुंदर असं नियोजन केलं. त्याबद्दल या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी लौकिक असली सर्वात या ठिकाणी नामवंत वेब सिरीज चांडाळ चौकडी यांच्या वतीनं ताईंना मनपूर्वक शुभेच्छा.
माणिक शेठ, माणिक शेठ आपण स्टेजवरती या आणि उर्मिला ताई आणि माणिक शेठ आपल्या दोघांचा सन्मान या ठिकाणी होतोय. नायरा पेट्रोल पंपाचे सर्वे सर्व सन्मानीय सुखदेव सेठ कदम आपल्या दोघांचा सन्मान करतायत. ताई, आपण जिजाऊची लेक, अहिल्याची लेक, सावित्रीची लेक म्हणून या बैलगाडी क्षेत्रामध्ये आलात आणि या खेळाला मोठं करता आम्ही आपला सन्मान करतोय. आपण आपला सन्मान स्वीकारा.
राहणार का हो गाड्या उभ्या करणार का सुट्टी मेकर? काही नाही.
बाउन्सर बाहेर करा.
अहो येतंय का ऐकायला एक नंबर तासावर प्रेक्षक? ना ना नाही ऐकणार. जेव्हा बैल शिंग घालणार तेव्हा त्यांना कळणार, परंतु लक्षात घ्या, शिंगाला टाक घालता येत नाही. होणारी जखम. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. चिंचाळकरांच्या मैदानात फायनल फेरा सुटला. कोण होणार एक नंबर?
आजच्या या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं आटपाडी तालुक्याचे माजी सभापती आणि युवा नेते सन्मान्य हर्षवर्धन भैया देशमुख आपण या ठिकाणी उपस्थित, आपलं मनापासून स्वागत आहे या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं. हर्षवर्धन भैया, आम्ही आपला सन्मान करतोय, आपण आपला सन्मान स्वीकारा. घ्या सत्कारा साहित्य, चला. आपला सन्मान होतोय, आपण आपला सन्मान स्वीकारा.
ढोलकी तुझी, भांग तुझी, तुंतुन माझ. ढोलकी तुझी, भांग तुझी, तुंतुन माझ. तुळजापूरला कुंकू आलं गायक आज.
नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.